निर्मल नर्सिंग होमच्या वतीने हाडांच्या अस्थिरोग विकासासाठी मोफत तपासणी शिबिर. शिबिरामध्ये अनेक तपासण्या मोफत. शिबिर शनिवार दिनांक एकवीस जून रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत. Nirmal nursing home, Gune chambers, Mirajkar Tikti, Mangalwar Peth, Kolhapur. नाव नोंदणीसाठी संपर्क शून्य दोनशे एकसष्ट बासष्ट सत्तर बारा दोन बासष्ट एकोणपन्नास एकसष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव तेरा अडतीस.
निश्चित या ठिकाणी या निमित्तानं लोकशाहीचा गळा दाबला जातोय, लोकशाही चिरडली जाते आणि लोकशाहीची हत्या केली जाते. एकतर राजकीय हेतू आहेच, होणाऱ्या नगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एका विशिष्ट लोकांना ही हद्दवाढ पाहिजे, तीच लोक हा विषय रेटत आहेत. आता मगाशी उत्तमरावांनी सांगितलं की ज्या लोकप्रतिनिधी या प्रकार या या विभागाचं नेतृत्व करतात त्यांना विश्वासात न घेता, त्यांच्या चर्चा न करता एकतर्फी हद्दवाढ होत असेल तर ते चुकीचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित आम्ही ताकदीने लढा देऊ. आता मी वडणग्यातनं या ठिकाणी काम करतोय आणि वडणगे सध्या तरी हद्दवाढीत नाही, पण आम्ही आता सोपात आहोत. या आठ गावं जरी जातात असेल तर आम्ही सोपात आहोत. त्यामुळे आमच्या खांद्याला खांदा लावून येणाऱ्या काळामध्ये आम्ही वीसच्या वीस गावं ताकदीने यांच्या पाठीशी उभा राहू आणि लोकशाही घाला घालणाऱ्या या सरकारचा विरोधात तेवढे ताकदीने आंदोलन उभा करू, न्यायालयीन लढाई लढू किंवा रस्त्यावर लढाई लढू. अगदी अगदी हे रस्तं ग्रामीण जनतेचं म्हणणं रास्तच आहे, कारण खऱ्या अर्थाने एक बघायला गेलो आपण की शहरात खरोखर या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे, सांडपाण्याची व्यवस्था पण प्रॉपर नाही, कचरा उठा वेळेवर होत नाही, रस्त्यांची दुरवस्था तुम्हाला माहिती आहे, म्हणजे कंबरपट्टा लावून या ठिकाणी शहरात फिरावं लागतं अशी परिस्थिती आहे. काल गेले रस्ते एखाद्या पावसात आज उखडून जात आहेत. परवा पाऊस मोठा झाला एका दिवशी तर संपूर्ण kolhapur शहर तुंबलं होतं. अशी kolhapur शहरात दुरावस्था असताना ग्रामीण जनता आम्ही सुखी समाधान, आमच्याकडे मी नेहमी सांगत असतो की आमच्याकडे पंधरा वित्त आयोग, नागरिक सुविधा, जनसुविधा, जलजीवन मिशन, राष्ट्रीय पेयजल योजना असेल किंवा पंचवीस पंधरा तीस चोपन्न तांडा वस्ती किंवा दलित वस्ती सुधार योजना, अशा विविध योजना आहेत ज्यांच्या माध्यमातून आमदार फंड, खासदार फंड, जिल्हा सदस्यांचा फंड या माध्यमातून करोड रुपयाचा विकास निधी या ठिकाणी थेट ग्रामपंचायत जमा होतो आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पायाभूत सुविधांचं एक जाळं ग्रामीण भागात निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळे आम्ही निश्चित शहरापेक्षा उजवं आहे. मग आम्हाला तुम्हाला समस्येच्या गर्दीत ओढायचं आहे का, तुमच्या ईर्ष्येपोटी, तुमच्या एरियापोटी, म्हणून आमचा हात वाढला विरोध आहे. नाही, मग तुम्हाला तेच सांगितलं मी, लोकशाहीची गळचेपी चालली आहे. काल वीस गाव बंद ठेवला असताना सुद्धा जर असा निर्णय होत असेल तर दुर्दैव आहे. आम्ही बंद तरी का ठेवला होता? तर आमच्या भावना मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पोहोचाव्या, उपमुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पोहोचाव्या आणि कुठेतरी निर्णयाला स्थगिती लागावी. पण मला वाटत नाही अधिकृत कुठली अजून सूचना आलेली नाही, पण निश्चित या ठिकाणी नगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा स्टंटबाजी चालली असं मला वाटतंय. पण त्यात नाही काही निर्णय केला तर आम्ही न्यायालयीन लढाई लढू, रस्त्यावर लढाई लढू. आणि हे जसं म्हटलं की के-, के-, kolhapur विकास प्राधिकरण स्थापन करून त्याच्या माध्यमातून विकास करा, ते काही करणार नाहीत. त्यांना हाय त्या kolhapur शहराचा विकास करता आलेला नाही राज्यकर्त्यांना, मग ते अशा पद्धतीने एखादं प्राधिकरण स्थापन काय ग्रामीण भागाचा विकास करणार आहे? पण येणाऱ्या काळामध्ये हद्दवाढीत समावेश होणारी गावं महानगरपालिका निवडणुकी बहिष्कार टाकतील, तर जी हद्दवाढीत समावेश होणार आहे ती जिल्हा परिषद ग्रामपंचायत, जिल्हा परिषद पंचायत निवडणूक बहिष्कार टाकतील.